नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
हे पहा, दोरे साहेबांनी आपल्याला एक पत्र देत आहे. या ठिकाणी मुळशी धरणामध्ये नव्याने जी उंची वाढवलेली आहे, तर त्याच्यामध्ये जलसाठा करू नये अशा प्रकारची आमची मागणी आहे, कारण आमच्या नव्याने जमिनी या क्षेत्रामध्ये जात आहेत. आपण याची काळजी घ्यावी आणि आपल्या व्यवस्थापनास या ठिकाणी समजून सांगावं. सर्व विषय त्याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. आणि आमचं दुसरं पत्र आहे की ज्याच्यामुळं या धरणामुळं आमच्याकडची वाघवाडी, वडगाव, शिरगाव, ढमाले वस्ती, भादसकोंडा, लिंबारवाडी, वडुस्ते आणि भोरकस कातकीर वस्ती या नागरिकांना लॉन्च बंद असल्यामुळे प्रवासी दुसरं काही साधन नसल्यामुळे या लोकांना रस्त्याने काही येण्या जाण्याची सुविधा नसल्यामुळं या ठिकाणी हेही पत्र आपल्याला देत आहोत. याचा आपण कंपनीकडे पाठपुरावा करावा, कारण याला सर्वस्वी आपलं व्यवस्थापन जबाबदारी, आपलं धरण आपल्या व्यवस्थापनामध्ये या ठिकाणी काम करते, त्यामुळे हेही पत्र आपल्याला देत आहोत, त्याचा आपण वरिष्ठांना कळवावं. दुसरी गोष्ट, आपण या ठिकाणी काय जबाबदारी म्हणून काम करताय?
या ठिकाणी मी एक कामगार म्हणून आणि थोडं साहेब लोक नसल्यामुळं धरणाची व्यवस्था हे मी थोडं पाहतो.
पण माझ्या माहितीप्रमाणे आपण तर निवृत्त झाला होता.
हो, मी निवृत्त झाला असलो तरी मला कंपनीच्या व्यवस्थापनाने मला परत एक 2 वर्षाचा टर्म वाढवून दिलेला आहे.
ठीक आहे, आमची पत्र त्या ठिकाणी आपण सादर करावी अशी आपल्याला विनंती.
चालेल, धन्यवाद. मी पुढं पाठवायचे प्रयत्न करतो.
तुमचं ओळख करून द्या.
माझं नाव पंढरीनाथ तुकाराम दोरी, टाटा पॉवर कंपनीमध्ये एक्स एम्प्लॉईज.
तुम्हाला जे आता माझे आमदार मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले यांनी जे पत्र दिलेलं आहे, साधारणतः काय त्या पत्रामध्ये काय उल्लेख आहे, कशा संदर्भात आहे?
हां, या पत्रामध्ये असा उल्लेख आहे की जे आता शासनाची जिल्हा परिषदेची लॉन्च आहे ती खराब झाली असल्यामुळं त्या आपल्या उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडनं त्याची व्यवस्था एक होणार आहे, पण ती होईस तोपर्यंत 6 महिने लागणार आहे. तोपर्यंत कंपनीने याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करावं, याच्यासाठी आमदार साहेबांनी मला हे लेटर दिले आणि हे मी लेटर कंपनीकडं माझ्या वरिष्ठांकडं सुपूर्द करणार आहे.
मी जो आता पत्रव्यवहार केलेला आहे हा टाटा कंपनी सेनापती बापट जलसागर, काय साधारण काय त्या पत्रामध्ये उल्लेख आहे?
या पत्रामध्ये दोन बाबी आहेत. एक बाब अशी आहे की नव्याने 1 मीटरने उंची वाढल्यामुळं त्या ठिकाणी जवळजवळ 2.75 TMC जलसाठा वाढतोय. मागच्या वर्षी आपत्ती व्यवस्थापनासाठी त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी आम्हाला विनंती केली की तात्पुरतं पूर नियंत्रण पुणे शहरामध्ये होण्यासाठी आपण हे तात्पुरतं पाणी साठ्याची परवानगी द्या. आणि मला वाटतं टाटा कंपनीने त्या ठिकाणी असं समजलं की आम्हाला या ठिकाणी जलसाठा वाढवण्यासाठी परवानगी दिलेली आहे, अशा प्रकारचा त्या आदेशाचा त्यांनी नियमभंग केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी तो जलसाठा होऊ नये म्हणूनसाठी मी पुन्हा एकदा या प्रकल्पग्रस्तांचे ज्या काही जागा जमिनी पुन्हा त्याच्यामध्ये नव्याने जात आहेत किंवा बुडीत क्षेत्रामध्ये येत आहेत, त्याच्यामध्ये व्यक्तिशः माझंसुद्धा शरद बाजीराव ढमाले या नावाने सातबारा वांद्रे भोरकस या गावी आहे आणि त्याची नुकसान भरपाई कुठल्या प्रकारची आम्हाला अजून मिळाली नाही. आणि अनेक प्रकल्पग्रस्तांना मिळणाऱ्या सुविधा, त्याच्यामध्ये मुळशी वाघवाडी पूल असेल, आंबोली तिसकरी पूल असेल किंवा त्या ठिकाणच्या नागरी सुविधा ज्याला आपण म्हणतो, वीज, पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि त्याचप्रमाणे तिथं लोकांना मिळणारा रोजगार यासाठी काहीतरी आम्हाला प्रकल्पग्रस्तांसाठी करावं अशा प्रकारची माझी माजी आमदार म्हणून भूमिका आहे. याचा पाठपुरावा मी सन 1984-85 सालापासून ग्रामपंचायत सदस्य झाल्यापासून करत आहे. आज सगळ्यात मी आमदार म्हणून निवृत्त झालो, परंतु या प्रश्नामध्ये अनेक प्रश्न छोटे मोठे सुटले, परंतु हे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, मुळशी वाघवाडी पूल आणि आंबोली तिसकरी पूल, हे दोन प्रश्न अद्यापही सुटले नाहीत. आणि प्रकल्पग्रस्तांना मिळणारे नुकसान भरपाई आणि त्याचे फायदे, मग त्याच्यामध्ये पुनर्वसनाचे दाखले असतील की आम्हाला हक्काच्या ज्या काही सुविधा धरणग्रस्तांना मिळायला पाहिजे, प्रकल्पग्रस्तांना मिळायला पाहिजे, या मिळाव्यात म्हणून या पाणीसाठ्याला आमचा विरोध आहे अशा स्वरूपाचे एक पत्र दिले. आणि मुळशी वाघवाडी जी प्रवासी लॉन्च जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पंचायत समितीतर्फे या ठिकाणी त्यांचं नियंत्रण नियोजन केलं जातं, त्या लॉन्चचं एक त्या ठिकाणी पत्र दिले. खऱ्या अर्थाने हे जी धरण आहे हे टाटा कंपनीच्या व्यवस्थापनामार्फत या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून या सर्व याच्यावरती नियंत्रण केलं जातं आणि अशा प्रकारे टाटा कंपनीचं व्यवस्थापन या ठिकाणी हे सर्व जे काय काम आहे धरणाचं नियोजन करण्याचं हे करतं. आणि मला वाटतं हे धरण खाजगी मालकीचं असल्यामुळे किंवा खाजगी व्यवस्थापन असल्यामुळे या ठिकाणी आमच्या इकडे आड तिकडे विहीर, धड आगीतही नाही फुफाट्यातही नाही अशा स्वरूपाचं मध्यभागीच आमचं या ठिकाणी लोंबकळत हा गेली 100 वर्ष सेनापती बापटांच्या मुळशी सत्याग्रहातून हा प्रश्न लोंबकळत पडलेला आहे. आणि हा सदरचा प्रश्न खऱ्या अर्थाने सुटण्यासाठी आज आम्ही एक निवेदन टाटाला जसं दिले तसं माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही आता मी या ठिकाणी जाऊन ते निवेदन किंवा ते पत्र स्वरूपामध्ये देणार आहे. आणि यावरती जर यांनी निर्णय घेतला नाही, येत्या 7 दिवसामध्ये मुळशी वाघवाडी प्रवासी लॉन्चच्या संदर्भामध्ये एक तात्पुरत्या स्वरूपाची ही लॉन्च बंद झाल्यामुळे किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लॉन्च तर चालू आहे पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नादुरुस्त आहे अशा स्वरूपाची असल्यामुळे एक तात्पुरत्या स्वरूपाची टाटा पॉवरनी त्यांच्याकडे हे व्यवस्थापन असल्यामुळे ती त्या ठिकाणी प्रवासी लॉन्च चालावी, मुळशी वाघवाडी सुविधा निर्माण करावी, जेणेकरून नागरिकांचे नेहमीचे आणि दररोजचे अगत्याचे दळणवळणाचे इतर काही सुविधांचे प्रश्न, बाजारहाट असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा शेतीच्या संदर्भातला व्यवहार असेल, याच्यासाठी त्याचा उपयोग होईल अशा स्वरूपाची माझी तात्पुरती मागणी आहे आणि ही मागणी त्यांनी मान्य करावी आणि तशा स्वरूपाची एक तात्पुरती लॉन्च भाडेतत्वावर का होईना त्या ठिकाणी नवीन आमची DPDCची लॉन्च येसपर्यंत माननीय पालकमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी गेल्या DPDCच्या मीटिंगमध्ये 8 दिवसापूर्वी त्या ठिकाणी त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु ही सर्व प्रक्रिया प्रशासकीय यंत्रणा पूर्ण होण्यासाठी 4 ते 6 महिन्याचा कालावधी लागणार आहे आणि म्हणून हा कालावधीपर्यंत त्या ठिकाणी लोकांना अनेक असुविधा त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. कुठल्याही प्रकारची दळणवळणाची सुविधा या ठिकाणी या लोकांच्याकडे नसल्यामुळे मागच्याच आठवड्यामध्ये 21 तारखेला ज्ञानोबा बाबूराव ढमाले हे वाघवाडी ढमाले वस्ती येथील एक शेतकरी अचानक शेतामध्ये भोवळ येऊन पडले आणि त्यांचा वैद्यकीय सुविधा उपलब्ध न झाल्यामुळे किंवा ही प्रवासी लॉन्च बंद असल्यामुळे उपचाराअभावी मृत्यू झालेला आहे. आणि म्हणून त्यांच्या खऱ्या अर्थाने कुठंतरी त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभावी आणि जिवंत असणाऱ्या माणसांना कुठेतरी न्याय मिळावा अशा रूपाची भूमिका घेऊन या ठिकाणी मी येत्या 7 दिवसामध्ये आंदोलन करणार आहे. याची आपण नोंद घ्यावी अशा स्वरूपाची मी टाटा
आज जे तुम्ही या सेनापती बापट जलसागरामध्ये ज्यावेळेस तुम्ही ऑफिसला त्यांच्या संबंधित विभागाच्या ला भेट द्यायला आलात तर या ठिकाणी ते अधिकारी उपस्थित नाही आहेत. काय त्यांना इशारा द्याल?
मी या ठिकाणी आल्यानंतर मला पंढरीनाथ जोरी नावाचे पूर्वीचे टाटाचे कर्मचारी भेटले. इतर टाटाचे कुठलेही कर्मचारी या ठिकाणी नाही. तात्पुरत्या नोकर भरती ज्याला असतो तो कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी कामगार काम करतायत आणि जवळजवळ 4 ते 6 कामगाराच्या वरती या ठिकाणी या व्यवस्थापन केलं जाते. मला वाटतं ज्या वेळेला आपत्ती परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं जादा मनुष्यबळाची गरज आहे आणि कुणीतरी जबाबदार व्यक्ती या ठिकाणी हवी आहे. उद्या कुठलीही घटना दुर्घटना घडली तर या ठिकाणी नको त्याचा बळी दिला जाईल आणि या आमच्या अशिक्षित लोकांवरती ही टाटा कंपनी सर्व जबाबदारी ढकलून मोकळी होईल. मला वाटतं या ठिकाणी कायदेशीर उल्लंघन ते करत आहेत अशी माझी या ठिकाणी भूमिका आहे. याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि संबंधित पाट विभागाचे अधिकारी यांनी याच्यामध्ये जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, अन्यथा येणाऱ्या परिणामांना होणाऱ्या परिणामांना आपण कायदेशीरदृष्ट्या जबाबदार आहात. आपली जबाबदारी अशा स्वरूपाची या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आणि पुढील कायदेशीर कारवाई कोर्टाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लढू अशा स्वरूपाचं या ठिकाणी आपल्याला निवेदन करतो.
तुमचा परिचय करून द्या.
मी चंद्रकांत तुकाराम घारे, मी माले ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून मी काम करत होतो.
काय तुमची अडचण काय झाली आज? ही जी वाघवाडी आणि मुळशी जी बोट बंद आहे, ह्यांचा काय परिणाम झाला तुमच्यावर?
अडचण हां हां नाही, परिणाम झाला म्हणजे गेल्या 21 तारखेला आमच्या पाहुण्यांचं एक दुःखद असं निधन, मृत्यू झालेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मला जायचं होतं, पण त्यांचा मृत्यू म्हणजे जर लॉन्चची व्यवस्था असती तर हा मृत्यू यदाकदाचित घडून बी आला नसता. त्यांच्या ह्या सुविधा अपुऱ्या असल्यामुळे, टाटाच्या ह्याच्यामुळेच तो मृत्यू घडून आलेला आहे. तरी कृपया अजूनही अशा अपघाती मृत्यू घडू नयेत यासाठी मी मुद्दाम या ठिकाणी सूचित करण्यासाठी आलेलो की टाटानी कृपया.
कसे आलात तुम्ही तर कशा कोणाबरोबर आलात?
नाही, मी आमदारांबरोबर आलो. सकाळी तो विषय झाला, मी आमदारांनाही हा विषय बोललो की मला त्या दिवशी तुम्हाला मयतसुद्धा त्या दिवशी मिळालं नाही आणि त्या सोयीसुविधा असत्या तर हा मृत्यूही टळला असता. तर अशा घटना वेळोवेळी घडू नये, इथून पुढच्याला तरी जीवदान मिळावं ही माझी एक अपेक्षा टाटा कंपनीकडे आहे. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.